अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद सद्गुरु श्री अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराज की जय. हे स्वामी गुरुवर्य, तुमचा कृपा आशीर्वाद कृपादृष्टी सदैव आमच्यावर निस्सीम राहू देत. तुमच्याबद्दलची श्रद्धा सदैव आमच्या मनात वास करू देत. काय चुकलं माकलं असेल तर आम्हाला माफ करावं, सर्वांचं कल्याण करावं. हे स्वामी भक्तांनो, आज आपण पाहणार आहोत पुढील श्री स्वामी समर्थ यांच्या गोष्टी. आज आपण पाचवी आणि सहावी कथा त्यांच्याबद्दलची ऐकणार आहेत. या सत्य घटना आहेत आणि त्या सोप्या भाषेत सांगितल्या आहेत. तरी तुम्ही ह्या नेहमी ऐकाव्यात आणि शेअर करून दुसऱ्यांनाही त्या ऐकवाव्यात, म्हणजे दुसऱ्या स्वामी भक्तांनाही त्या कळतील. तर मी स्वामी सेवेकरी आणि त्याचबरोबर आपण या चॅनलला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब जरूर करावे आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ हे जरूर लिहावे. त्यामुळे आपणाकडूनही एक सेवा घडली जाईल. तर चला आज आपण पाहूया पाचवी कथा श्री स्वामी वाळवंटात. बघा हां, श्री स्वामी वाळवंटात. श्री स्वामींची फिरस्ती नेहमीच चालू असायची. कधी या गावाला तर कधी त्या गावाला ते जात असत. एकदा श्री स्वामी चंबळे नावाच्या गावाला आले. तेथे रामदासी बाबांचा मठ होता. त्या मठात श्री स्वामी आले. बाबांनी त्यांचे स्वागत केले. त्यांची पूजा करून त्यांना नैवेद्य दाखवला. दुपारचे जेवण घेऊन स्वामी मठात झोपी गेले. बराच वेळ झाला तरी श्री स्वामी उठले नाहीत. रामदासी बाबांना महत्त्वाच्या कामाने बाहेर जायचे होते, पण श्री स्वामी गाढ झोपलेले असल्याने त्यांना उठवणे बाबांना योग्य वाटले नाही. पण बाहेर जाणेही आवश्यक असल्याने बाबांना श्री स्वामींना तसेच झोपू दिले आणि मठाला बाहेरून कुलूप लावून चावी आपल्याबरोबर घेऊन ते गावात निघून गेले. गावातून परत यायला त्यांना सायंकाळ झाली. वाटेत त्यांना काही भक्त भेटले. त्यांनी सांगितले की तुमच्याकडे आलेले श्री स्वामी गावाबाहेरच्या वाळवंटात फिरत होते. रामदासी बाबांना ते ऐकून अतिशय आश्चर्य वाटले. ते म्हणाले, श्री स्वामी नसतील, दुसरे कोणीतरी असतील. तेव्हा ते भक्त म्हणाले, आम्ही श्री स्वामींना ओळखतो, आम्ही त्यांना नमस्कारही केला. बाबांना ते पटेना, कारण श्री स्वामींना ते मठात बंद करून आले होते. सारेजण मग लगबगीने मठात आले. श्री स्वामी झोपले होते. त्या खोलीचं दार बाबांनी उघडले. पाहतात तो श्री स्वामी मठात नव्हते. सर्वांना खूप आश्चर्य वाटले. मठातून श्री स्वामी बाहेर गेले कसे हेच बाबांना कळत नव्हते, कारण मठाच्या त्या खोलीतून बाहेर पडायला कोणताच दुसरा रस्ता नव्हता.
मग श्री स्वामी गेले कुठे काही कळत नाही, बाबा रामदासी म्हणाले. तेवढ्यात मागून आवाज आला, मी तुमच्या पाठीशी आहे. सर्वांनी मागे वळून बघितले तर मागे श्री स्वामी समर्थ उभे होते. सारे चकित झाले. सर्वांनी श्री स्वामींना नमस्कार केला. श्री स्वामींची थोरवी सर्वांना पटली होती. अशी होती ही पाचवी कथा. आता आपण पाहतोय श्री सहावी कथा, चिंतोपंतांच्या घरी जेवण हे आहे कथेचं नाव. तर आपण पाहूया कथा. चिंतोपंत टोळ नावाचे एक गृहस्थ होते. ते आणि त्यांचे कुटुंबीय श्री स्वामी समर्थांचे परमभक्त होते. श्री स्वामींच्या सेवेला चिंतोपंत टोळ सदैव हजर राहत. त्यांची भक्ती अगाध होती. त्यांचे कुटुंबीय देखील सदैव भजन कीर्तनात दंग राहत. एकदा चिंतोपंतांना वाटले की आपण श्री स्वामी समर्थांना आपल्या घरी जेवायला बोलवावे. त्यानुसार चिंतोपंत श्री स्वामींच्याकडे गेले आणि त्यांना जेवणाचे आग्रहाचे आमंत्रण दिले. चिंतोपंतांच्या आग्रहामुळे श्री स्वामी त्यांच्या घरी जेवायला तयार झाले. ठरल्यानुसार श्री स्वामी दुपारी 11 वाजता जेवायला येणार होते. चिंतोपंतांचा मुलगा विष्णू हा त्यावेळी महसूल कार्यालयात नोकरीला होता. श्री स्वामी आपल्या घरी जेवायला येणार म्हणून तोही घरीच जेवायला थांबला होता. 11 वाजले, 12 वाजले तरी स्वामींचा जेवणासाठी पत्ता नव्हता. विष्णू अस्वस्थ झाला, कारण त्याला जेवण करून कार्यालयात जायचे होते. परंतु श्री स्वामी जेवल्याशिवाय आपण जेवायचे नाही असे त्याने ठरवले होते. परंतु स्वामी न आल्यामुळे त्याला विलंब होत होता. कार्यालय सुरू होऊन 1 तास झाला होता. त्यामुळे विष्णूला काळजी वाटत होती. विष्णूचा वरिष्ठ अधिकारी तापट स्वभावाचा होता. कुणीही उशिरा आलेले त्याला खपत नव्हते. श्री स्वामी 11 वाजता जेवायला येतील, ते बसले की आपण जेवायला बसू, जेवण करून कार्यालयात जाऊ असे त्याने ठरवले होते. परंतु 12 वाजले तरीही श्री स्वामी न आल्यामुळे तो बेचैन झाला होता. चिंतोपंतांनी त्याला सांगितले की तू जेवण करून कार्यालयात निघून जा, श्री स्वामींच्या सेवेला मी आहे, तू काहीही काळजी करू नकोस. परंतु विष्णूचे मन त्या गोष्टीला तयार होत नव्हते. स्वामी जेवल्याशिवाय आपण जेवावे हे त्याला मान्यच नव्हते. अखेर 12:30 वाजता श्री स्वामी आले. ते जेवायला बसले. त्यानंतर विष्णूने जेवण केले आणि तो घाईघाईने कार्यालयात आला.
आता आपण उशिरा का आलो याचा जाब विचारला जाईल अशी भीती त्याला वाटली, म्हणून त्याने घरूनच रजेचा अर्ज लिहून आणला होता. कार्यालयात आल्यानंतर त्याने वरिष्ठांना आपला अर्ज दिला आणि रजा मागितली. तर वरिष्ठांनी चकित होत विचारले, 1.5 तास काम केल्यानंतर आता अचानक रजेचा अर्ज कशासाठी? आता थक्क होण्याची पाळी विष्णूवर आली होती. त्याने वरिष्ठांना सांगितले की मी तर आत्ताच कार्यालयात येतोय. त्यावर वरिष्ठांनी सांगितले की तुम्ही 11 वाजता कार्यालयात आलात आणि हजेरी पुस्तकात सहीसुद्धा केली आहे. विष्णूने लगबगीने हजेरी पुस्तक बघितले तर खरोखरच तेथे त्याची सही केली होती. जेवायला उशीर होणार होता म्हणून श्री स्वामींनी त्याला वाचविण्यासाठी आधीच तरतूद करून ठेवली होती याची प्रचिती त्याला आली आणि तो श्री स्वामींच्या चरणाशी नतमस्तक झाला. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. हे स्वामी भक्तांनो, या अशा खूप छान छान सत्य घटना स्वामी होते तेव्हा घडलेल्या आहेत आणि त्या लोकांनी पाहिलेल्या आहेत, तसेच लिहूनही ठेवलेल्या आहेत. त्यामुळे या सर्व सत्य घटना आहेत. श्री स्वामी समर्थ कोण होते, काय होते, जर तुम्हाला काही प्रश्न असतील तर ते तुम्ही निसंकोचपणे विचारू शकता. आणि नेहमी तुम्ही श्री स्वामी समर्थ यांचे नाम जप नेहमी करावे अशी मी आपणास विनंती करते. त्यामुळे सर्वांचे कल्याणच होईल, सगळ्यांच्या घरात सुख शांती समृद्धी नांदेल, सगळे भरभराटीचे होतील. आणि त्याचबरोबर आजची केलेली श्री स्वामी समर्थ यांच्या कथेची सेवा मी श्री स्वामींचरणी अर्पण करते. काय चुकलं असेल तर त्यांनी मला माफ करावं. त्याचबरोबर सर्वांनी स्वामींचे जप चालू ठेवावेत आणि इतर लोकांनाही सांगावे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.